नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे आणि नेमक्या कुठल्या नोट्स वापराव्यात हे थोडंसं समजत नाही विद्यार्थ्यांना. नेमकं काय करू, कुठल्या प्रश्नांचा अभ्यास करू, नेमक्या कुठल्या प्रकारच्या नोट्सचा अभ्यास करू, शाळेत दिलेल्या शिक्षकांनी दिलेले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याचा अभ्यास करू, अमुक अमुक यूट्यूबरने एका यूट्यूब चॅनलवरती काही महत्त्वाचे प्रश्न दिलेत त्याचा अभ्यास करू, का ठराविक नोट्स आहेत बाजारामध्ये मिळतात त्याचा अभ्यास करू, हा प्रश्न खूप मोठा आहे. तर मित्रांनो, याचं सोल्युशन एकच आहे की बोर्डाने आपल्या वेबसाईटवरती काही प्रश्नपेढ्या अपडेट केलेल्या आहेत. म्हणजे सर्व विषयांच्या प्रश्नपेढ्या आहेत. मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, विज्ञान, गणित आणि समाजशास्त्र असेल, या सर्व विषयांच्या प्रश्नपेढ्या म्हणजे महत्त्वाचे जे काही प्रश्न आहेत तर ते अपडेट केलेले आहेत आपल्या वेबसाईटवरती. खूप वर्षापूर्वीच अपडेट केले होते. तर या प्रश्नपेढ्यांचा जर तुम्ही अभ्यास केला तर बऱ्याचदा पेपर सेट करताना या प्रश्नपेढ्यांचा वापर केला जात असावा. कारण दरवर्षी जर आपण बघितलं तर बरेचसे प्रश्न असे असतात की जे पुस्तकात नसतात, परंतु या प्रश्नपेढ्यांमध्ये असतात. तर या प्रश्नपेढ्यांमधले बरेचसे प्रश्न सर्व विषयाचे रिपीट होतात आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे अनेक प्रश्न इथं तुम्हाला अभ्यासायला मिळतील आणि तुमचा परिपूर्ण सराव होईल. तुमचा जर परिपूर्ण सराव तुम्हाला व्हावा असं वाटत असेल तर या प्रश्नपेढ्यांचा अभ्यास तुम्ही करू शकता. आता या प्रश्नपेढ्यांच्या नेमक्या पी डी एफ प्रत्येक विषयाच्या, तुम्ही मराठी मीडियमला असाल, सेमी इंग्लिशला असाल किंवा इंग्लिश मीडियमला असाल, तर या पी डी एफ कुठे मिळतील ते तुम्हाला सांगतो, काळजी करू नका. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लिस्ट येईल. तुम्ही स्क्रोल केलं गेलात खाली तर लिस्ट येईल आणि ती लिस्ट आल्यानंतर तुम्हाला ज्या विषयाची प्रश्नपेढी डाउनलोड करायची आहे तर ती प्रश्नपेढी तुम्ही डाउनलोड करू शकताय त्यावर क्लिक करून. तर आत्ता लगेच या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये जा, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि लिंकवर क्लिक करून संबंधित प्रश्नपेढी डाउनलोड करा आणि अभ्यास करा. नक्कीच या प्रश्नपेढीचा फायदा तुमच्या सगळ्यांना होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. मी थांबतो पण तुम्ही थांबू नका. तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.